नमस्कार प्रेक्षकांनो, पारू पारू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे. आदित्य बोलतो, पारू हे घे माझी गाडी घे आणि आबासाहेबांच्या गावी जा, त्यांच्या घरी जा. तेव्हा पारू बोलते, नाही नको आदित्य सर, अहो जर दिशा मॅडमला कळलं तर माझं काही खरं नाही. तेव्हा आदित्य बोलतो, तू टेन्शन घेऊ नकोस, मी आहे ना, ती काहीच करू शकणार नाही. ही गाडी घे म्हणजे तू गावाला लवकर पोहोचशील. तू फक्त इतकी काळजी घे की हे लग्न थांबलं पाहिजे. तेव्हा पारू बोलते, सर तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, मी वेळेत परत येईन, आबासाहेबांचा सगळा गैरसमज दूर करेन, तुम्ही फक्त त्या मिहीरकडे लक्ष द्या. आदित्य बोलतो, बरं ठीक आहे, आता पटकन गाडीत बस. पारू गाडीत बसते. आदित्य आता ड्रायव्हरच्या जवळ जातो आणि बोलतो, पवन दादा मी तुम्हाला एक लोकेशन पाठवतो, तुम्हाला पारूला त्या ठिकाणी घेऊन जायचंय आणि तिचं काम झाल्यावर पुन्हा परत घेऊन यायचंय. तेव्हा ड्रायव्हर बोलतो, बरं ठीक आहे, असं म्हणत असतो. आता पारूला घेऊन निघतो. आदित्य मात्र विचार करत राहतो, मी जो काही निर्णय घेतला तो योग्य घेतला ना? नाही म्हणजे पारू एकटी हे सगळं हँडल करू शकेल ना? आबासाहेब तिच्याबरोबर नीट वागतील ना? एक काम करू का, प्रतापला फोन करू का? करतोच, असं म्हणत स्वतः प्रतापला फोन करतो आणि बोलतो, दादासाहेब प्रिया कशी आहे? तेव्हा प्रताप बोलतो, तशी वरवरून ती ठीक आहे, पण आतून तिची फार बेकार अवस्था आहे. आदित्य बोलतो, इकडे प्रीतमची सुद्धा काही वेगळी अवस्था नाहीये, त्याची सुद्धा तीच अवस्था आहे. आज त्याचं लग्न आहे, पण मला असं वाटतंय आपल्याकडे थोडा वेळ आहे, आपण काहीतरी करू शकतो. तेव्हा प्रताप बोलतो, मला एक सांगा, इतके दिवस होते आपण प्रयत्न केले, काही झालं का नाही? आणि तसंही त्या दोघांना जर घरच्यांच्या विरोधात जायचं नसेल तर आपण तरी करून काय उपयोग आहे? तेव्हा आदित्य बोलतो, दादासाहेब अहो असं कसं, आपल्याला शेवटचा प्रयत्न हा करायलाच पाहिजे. कसं आहे, पारू निघलीये आबासाहेबांना मनवण्यासाठी आणि मला खात्री आहे यावेळेस ती नक्कीच त्यांना मनवेन. आणि हे ऐकून तर प्रतापला तुर्तास धक्का बसतो. तो बोलतो, काय पारू निघालीये? पण त्याचा काही एक उपयोग नाहीये, आता आम्ही सगळेच देवदर्शनाला निघालोय. आणि हे ऐकून तर आदित्यला खूप मोठा शॉक बसतो. तो बोलतो, दादासाहेब मी तुमच्याकडे विनंती करतो, तुमच्याकडे हक्काने एक गोष्ट मागतो, प्लीज प्लीज तुम्ही काही एक करा, पण आबासाहेबांना थोड्या वेळासाठी थांबून ठेवा. मला खात्री आहे पारू लवकरात लवकर तिकडे पोहोचेल, तोपर्यंत त्यांना अडवून ठेवा. तर आता सीन चेंज होतो. इकडे आपण पाहतो तर काय, पारू गाडीत असते आणि ती बसल्या बसल्या प्रियाला कॉल करते आणि बोलते, प्रिया मॅडम मी तुमच्या गावी येते. आणि हे ऐकून तर प्रियाला खूप मोठा धक्का बसतो. ती बोलते, पारू अगं तू इकडे काय येतेस? आता सध्या प्रीतम सरांना तुझी जास्त गरज आहे, तसंही आम्ही सगळे कुलदैवतेच्या दर्शनाला निघालोय आणि तसंही आता इकडे येऊन काहीच उपयोग नाही, आता सगळं संपलंय. आणि माझ्या आबासाहेबांसाठी स्वाभिमान किती मोठा आहे हे मला चांगलंच माहिती आहे. मला खात्री आहे ते तुझं ऐकणार नाहीत, उलट ते तुझा अपमान करतील, जे की मला नाही आवडणार. त्यामुळे माझी तुझ्याकडे विनंती आहे, तू प्लीज येऊ नकोस. असं म्हणत असते आता फोन कट करते. तेव्हा पारू मनातल्या मनात बोलते, मॅडम तुम्ही हार मानली असेल, पण मी नाही मानलेली. तुम्ही दोघेही माझे चांगले मित्र आहात आणि मी तुम्हा दोघांना तुमचं प्रेम मिळून देणार म्हणजे देणार. हा माझा शब्द आहे, हा पारूचा शब्द आहे. तर आता सीन चेंज होतो. इकडे आपण पाहतो तर काय, आदित्य मिहीरला फोन करतो आणि बोलतो, मिहीर तू तयार आहेस ना पुराव्यानिशी? तेव्हा मिहीर बोलतो, हो सर, मी सगळे पुरावे माझ्या बॅगमध्ये भरलेत आणि मी तिकडेच यायला निघालोय. तुम्ही अजिबात काळजी करू नका, बरोबर लग्न सुरू असताना मी तिथे येईन आणि दिशाचं सगळ्या पाहुण्यांच्या समोर, अहिल्या मॅडमच्या समोर भांडं फोडेन आणि हे लग्न मोडेन. तर आता सीन चेंज होतो. इकडे आपण पाहतो तर काय, ही दिशा पेशवाई साडी घालून तयार रेडी झालेली असते, कारण लग्नाला काहीच वेळ उरलेला असतो. तेवढ्यातच तिच्या खोलीमध्ये दामिनी येते आणि बोलते, दिशा मला तुला फार महत्त्वाची बातमी द्यायची आहे. तुला माहिती आहे का, पारू एका महत्त्वाच्या कामासाठी बाहेर गेली आहे. तेव्हा दिशा बोलते, त्यात काय नवीन आहे, हे मला सुद्धा माहिती आहे. तेव्हा दामिनी बोलते, पण तुला हे माहीत नाहीये ती कुठे गेली आहे ते. ती ना प्रियाकडे गेली आहे आणि या सगळ्यामध्ये तिची साथ कोण देते माहितीये का, आमचा आदित्य. आणि हे ऐकून दिशा बोलते, हे तुला कसं काय कळलं? तेव्हा दामिनी बोलते, कारण कसं आहे ना, मी या घरची सून आहे आणि तू या घरची सून अजून व्हायची आहेस. तेव्हा दिशा बोलते, दामिनी कसं आहे ना, हे पारू, प्रीतम, आदित्य कितीही प्लॅन करू दे, त्यांचा प्लॅन काही सक्सेसफुल होणार नाहीये, कारण ही दिशा त्यांच्यापेक्षा 2 स्टेप्स पुढे असते. इकडे आपण पाहतो तर काय, प्रताप मस्त अशी आयडिया करतो. तो आबासाहेबांची थार पंक्चर करतो, त्यांच्या चाकातली, सॉरी त्यांच्या गाडीच्या चाकातली हवा काढतो. आबासाहेब तिथे येतात. प्रताप बोलतो, आबासाहेब बघा ना, चाकातली हवा गेलीये, मला असं वाटतं आपण घरीच थांबू, कुलदैवतेला नको जायला. तेव्हा आबासाहेब बोलतात, अरे असं कसं, अरे स्टेपनी आहे ना आपल्याकडं, पटकन चाक बदल, 10 मिनिट लागतात, तू बदलणार आहेस का मी बदलू? तेव्हा प्रताप बोलतो, हो हो बदलतो. आणि मनातल्या मनात बोलतो, ही पारू कुठे अडकली ना कोणास ठाऊक, तिला यायला इतका उशीर का लागतोय तेच मला काही कळत नाहीये. इकडे आपण पाहतो तर काय, प्रीतम त्याच्या खोलीत असतो आणि तो शेरवानी घालून तयार झालेला असतो. तेवढ्यातच तिथे ही दिशा येते आणि बोलते, प्रीतम आता थोड्याच वेळात आपलं लग्न होणार आहे, मी लवकरच दिशा प्रीतम किर्लोस्कर होणार आहे आणि थोड्याच दिवसानंतर मी पुढची अहिल्यादेवी किर्लोस्कर सुद्धा असणार आहे. आणि हे सगळं ऐकून तर प्रीतम जोरजोरात हसू लागतो. तेव्हा दिशा बोलते, हसतोयस, घे हसून, तुला जितकं हसायचंय ना तितकं हसून घे, कारण कसं आहे ना, लग्न झाल्यानंतर पुढे आयुष्यात तुला कधीच हसायला मिळणार नाहीये. आणि तुला शेवटचं सांगते, तू, तो आदित्य आणि पारू तुम्ही तिघे मिळून जे काही करताय ना ते सक्सेसफुल होणार नाहीये. फायनली हे लग्न होणार आहे म्हणजे होणार आहे. तर आता सीन चेंज होतो. इकडे आपण पाहतो तर काय, आदित्य सुद्धा रेडी झालेला असतो, त्याने सुद्धा कुर्ता घातलेला असतो. तो आता पटकन पारूला फोन करतो आणि बोलतो, पारू काय झालं, तू प्रियाच्या गावी पोचलीस का, आबासाहेबांशी बोललीस का? तेव्हा पारू बोलते, नाही ना आदित्य सर, अहो हे रस्ते फार खराब आहेत, अजून मी पोचायची आहे. तेव्हा आदित्य बोलतो, पारू यार लवकर पोहोच, आपल्याकडे वेळ नाही आहे, माझं आत्ताच प्रतापशी बोलणं झालंय, आबासाहेब देवदर्शनासाठी बाहेर निघालेत, तुला वेळेवर पोहोचून त्यांना अडवायला पाहिजे आणि त्यांचा गैरसमज मिटवायला पाहिजे. ते जर निघाले तर तुझा तिकडे जाऊन काहीच उपयोग होणार नाही. त्यामुळे वेळेवरती पोहोच आणि त्यांना गाठ. पारू आता फोन कट करते आणि बोलते, पवन दादा जोरात गाडी चालवा, आपल्याला वेळेवरती पोहोचायचंय. इकडे आपण पाहतो तर काय, भटजी अहिल्याला बोलावून घेतात आणि बोलतात, चला नवरा नवरीला बोलावून घ्या, मुहूर्ताची वेळ झाली. तेव्हा अहिल्या जाऊन प्रीतमला घेऊन येते. प्रीतम फेट्यामध्ये शेरवानीमध्ये खूप सुंदर दिसत असतो. दोघे आता नवरा बायको मुंडावळा बांधून स्थानापन्न होतात आणि हे सगळं दृश्य पाहून तर आदित्यला इतकं टेन्शन येत असतं. तो म्हणत असतो, पारू अगं लवकर काहीतरी कर, नाहीतर काही खरं नाही. प्रीतमचं लग्न झालं म्हणून समज. दिशा तर इतकी खुश असते की काही सांगायलाच नको. भटजी आता विधींना सुरुवात करतात आणि तेवढ्यातच आदित्यला या मिहीरचा कॉल येतो. तो बोलतो, मी निघालोय, एक दोनच मिनिटात मी तिकडे पोहोचतो. इकडे आपण पाहतो तर काय, पारू गाडीतून जात असते आणि तेवढ्यातच तिला काहीतरी आठवतं, म्हणजे जे काल रात्रीच घडलेलं असतं. तर घडलेलं असं असतं की पारू जेव्हा अहिल्याच्या खोलीत आलेली असते तेव्हा अहिल्या तिला स्वतःहून बोलते, अहिल्या, पारू मला तुला काहीतरी सांगायचंय. इतके वर्ष मी माझ्या मुलांना हे सत्य का सांगितलं नाही माहितीये का? कारण त्यांचा त्यांच्या मामाविषयी द्वेष निर्माण होऊ नये म्हणून. मला मान्य आहे 20 वर्षापूर्वी ते गाव मी सोडून आले, पण माझी सुद्धा एक बाजू होती. पारू तुला माहितीये का आपलं एक यस फाउंडेशन आहे? तेव्हा पारू बोलते, हो माहितीये, मला आदित्य सरांनी एकदा सांगितलं होतं. तेव्हा अहिल्या बोलते, यस फाउंडेशन म्हणजे सयाजीराव फाउंडेशन, माझ्या दादाची सगळी स्वप्ने पूर्ण करण्यासाठी सुरू केलेली संस्था. तेव्हा आता हे पारू सगळं तिकडे गेल्यावर आबासाहेबांना सांगेल आणि त्यांना नक्कीच लग्नात घेऊन येईल. आणि आजचा भाग इथे संपतो.